नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार. बघा, सासूबाईचं श्राद्ध झालं तसं लय दुखतंय, धावपळ झाली कामामुळं. आणि मालक येऊन जेवण करून गेलेलं माहीत नाही. हाका मारून मारून आरडून गेलं ते लय उठले नाही. कसं काय झालं तेच कळना. काम पडलं तर ना दगदग झाली जरा, त्यांना दुखायला लागले जास्त. आता पाच वाजलेत बघा, पाच वाजत आले आता बरोबर. आता उठून जेवण करायले बघा. दाजी जेवण करून गेलेले माहीत नाही. हाका मारल्या त्यांनी, आता फोन केला, उठायचे का नाही, जेवण करावं, दवाखान्यात तरी यावं असं फोन केला मालकाने. तेव्हा आता उठले, एका भाकर खायले, या जेवण करायला. दवदव झाली लई, पळापळी झाली, आणायची न्यायची आर सगळं, त्याच्यामुळं जरा जास्त दवदव झाली. त्या दिवसापासून काय होतंय, लय दुखतंय. ते डॉक्टर म्हणले होईल दोन चार दिवस. ओळखीच्या डॉक्टरला विचारलं, म्हणलं असं का झालं हो, का माझा हातपाय हे दुखायला लागले तर दवदव झालेली असते म्हणले, होत असते म्हणले दोन चार दिवस. आर होते गेले तर आता हो का खायली चपाती, कढी, थोडी भाजी, हो का थोडी आमटी आहे, चपात्या भाज्या पटकरणी केले आणि बसले जेवायला. हो का या जेवण करायला. आता अवघड आहे आपल्याकडे, आणि टॅन नाही धरायचं. आज खूप लांबून ताई यायला लागल्या होत्या, भेटायला येणार होते आज, पण ते काहीतरी कामानिमित्त रेस झालं त्यांचं, ते येणार ते एक दोन दिवसांनी. आता त्यांना व्हिडिओ उशिरा पोचला म्हणले आम्हाला, तर ते आता येणार आहेत सगळे भेटायला आपल्याला, लांबून येणार आहेत.
असं ढात चावायला तर बघितलं. उशीर झाला जेवण करायला. या तुम्ही पण आमच्या घरी जेवण करायला याचाल का? नक्की या. तुम्ही म्हणसाल तसं का बोलतात, ह्या हातात हात अवघडतोय, मोबाईल एका हातात धरावा लागतोय. बुंदी खायला या. मला जमते बघा, हो का दिसली का बुंदी? सगळेली वाटली, थोडी राहिली बुंदी, मग मला टाकून द्यायची नाही. कोण मला सरादाचं जमते, सरादाची राहिलेली ज्याला जमते त्यांनी मागून नेली बघा. रात्री एका बाईने सुद्धा नेली, पण मागू मागून नेली ज्याला आवडते त्याला. तिथं उपाशी मेल्यावर कळतं काय पाळायचं आणि काय नाही. त्याच्यामुळे मला सगळं जमतं बघा. जमतं म्हणजे कसं, मी मागूनच घेतलेलं त्या परडी घेताना हे आणि एक परब्रह्म आहे म्हणलं मी सगळं खाणारच, त्याच्यामुळं सगळं जमतंय. मागून घ्यावं लागतं देवाला. तसं ज्याने ज्याने मागितलं नाही जसं मी सगळं मागितलं, मला सगळं जमतं खायला. काल पण असं व्हिडिओ टाकावा म्हणलं मोठा, पण काल काय झालं, एक ताई आले लांबून भेटायला, त्या राड्यात बोलण्यात बसण्यात दाजी घरी नसल्यामुळं व्हिडिओ टाकला नाही. ते पण माता बहिणी काल पण टाकायसाठी.
त्यांना बी काय झालं, व्हिडिओ मी श्रद्धाला या म्हणून जे टाकला का ते उशिरा पोचला त्यांच्याकडं. मग ते काय आले भेटायला, मग त्यांना स्वयंपाक करायचा, जेवण करून खाऊ घालायचे, मला घरी नव्हतं. मग ते असलं म्हणजे व्हिडिओ काढतात, त्यालाच व्हिडिओ राहिला त्यांचा पण राहिला, सॉरी. तुम्ही पण या जेवण करायला. कोणचा बी कार्यक्रम म्हणलं की दवदव होते लय, पळापळी होते. तेव्हा नाही काय वाटलं, दुसऱ्या दिवशी दुखलं लय. दुसऱ्या दिवशीपासून चांगलं दोन तीन दिवस गोळ्या आणल्या दाजीने, रात्री गोळ्या आणल्या तेव्हा तरी बरं आहे. दगदग झाली का कुणाचं बी दुखतेच, कार्यक्रम कोणचा बी होऊ द्या, पळापळीने. आता बी यायच्यात बघा, पात्रोडच्या ताई येणार आहेत आता भेटायला. त्यांना पण व्हिडिओ आपला उशिरा पोचलेला आहे. हा म्हणले येऊन जाते मी. बरं या. पात्रोड का जामखेड असंच काय तर नाव, तू येणार आहे ते. काय काय पाहिजे होतं, मी चार पाच दिवस आधी व्हिडिओ टाकायला पाहिजे होता आधी सासूबाईच्या श्राद्धाचा, तेव्हा सगळ्यांनी पोचला असता व्हिडिओ टाका. आता काय आणण्या नेण्यात सगळं कामात टाईम गेला का, त्याच्यामुळे ते त्याच्याकडे ध्यान गेलं नाही. सगळं आणायचं न्यायचं सगळं होतं. तर आता या माता बहिणीनो, सगळेजण या, तुम्ही येणार सगळेजण आता, तुम्ही पण या.